चे माजी अध्यक्ष तथा बौद्धाचार्य आदरणीय ठवरे गुरुजी आणि ज्यांचा वाढदिवस आहे ते सत्कार मूर्ती आदरणीय अरुणजी शेंडे सर आणि भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी यांना मी मैत्रीपूर्वक जय भीम करतो. मित्र हो, भारतीय बौद्ध महासभा या उपक्रमामध्ये सातत्याने सहभागी असणारे आदरणीय अरुणजी शेंडे सर यांचा वाढदिवस या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. तेव्हा सर्वप्रथम आपण आपल्या आदर्शांना वंदन करणार आहोत. तेव्हा मी या ठिकाणी जे जे पाहुणे मंडळी, जे आपले आदर्श आहे, मार्गदर्शक आहे, मी यांना विनंती करतो, मंचावर धम्मपीठावर जे पाहुणे आहेत, मी त्यांना विनंती करतो की आपल्या आदर्शांचा अगरबत्ती पेटते.
पहिल्यांदा त्याच्याबरोबर
श्रीचरण पंची.
अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि.
स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि. ततियम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता.
veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā
veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Tathagata भगवान गौतम बुद्ध की जय। ईश्वररत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर की
जय।
पीठावर आदरणीय जिल्हा संघटक प्रकाश भाऊ बोरकर, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक गुरुजी. मित्रो, खरोखर आज सर्वांनी मला भरपूर अभिनंदन केलेलं आहे आणि पुढील भावी आयुष्यासाठी, सुदृढ निरोगी आयुष्यासाठी खूप खूप अशा शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्वांचे मनःपूर्वक आभार मानतो. आणि लहानपणापासून जरी मी सक्रिय जरी नसलो, तरी पण प्रकाश भाऊच्या नेहमी असा आजूबाजू किंवा सानिध्यात राहायचो. प्रत्यक्ष येऊन इथे वसमतला कुठंतरी बसून कार्यक्रम वाचनालयाचे पार पाडायचे. जुने जुने लोक होते, भिवगडचे बरेचसे लोक होते. आणि तेव्हापासून, नामांतराच्या चळवळीपासून आम्ही लहान होतो त्यावेळेस, तेव्हापासून मी भाऊच्या सानिध्यात, त्यांचं मार्गदर्शन बरंचसं लाभलेलं आहे. गुरुजींचं सुद्धा धम्माबद्दलचं मार्गदर्शन आजपर्यंत लाभलेलं आहे. मित्र, या ठिकाणी समारोप करताना जसं आता दादांनी सांगितलं, तर वामनदादा कर्डकांचं आणि प्रकाशनाथ पाटणकरांचं जे धम्म चळवळीसाठी त्यांनी गीत गायले, वामनदादाचे एक दोन असे कडवे या ठिकाणी मी म्हणत आहोत.
मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा रेटा, मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा रेटा. विक्रांतीचा नारा तिथे जातो माझा मारा, विक्रांतीचा नारा तिथे जातो माझा मारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. खोपी खोपी सोडून साऱ्या, खोपी खोपी सोडून साऱ्या माळा लोळणारा, खोपी खोपी सोडून साऱ्या माळा लोळणारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, वादळ वारा, मी वादळ वारा. मी वामन वाणी गातो, मी वामन वाणी गातो, मी वामन वाणी गातो, मी वामन वाणी गातो, मी वामन वाणी गातो. जिथे जातो पेरीत जातो, अरे जिथे जातो पेरीत जातो चिल्या पिलांचा चारा. जिथे जातो पेरीत जातो चिल्या पिलांचा चारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. खोपी खोपी सोडून साऱ्या, अरे खोपी खोपी सोडून साऱ्या माळा डोलणारा. मी वादळ वारा, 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 मी वादळ वारा.
मध्ये त्यांना खूप परिचित आहेत, नावलौकिक आहेत हे व्यक्तिमत्व. आपल्या गरिबी संघर्षातून जीवनातून ते आपल्या संघर्षामय जीवनात शिक्षण घेऊन एका साधारण नोकरीला लागले आणि नोकरी लागल्यानंतर त्यांनी आपला प्रवास सुरू केला आणि त्यातूनच ते उच्चस्थ पदावर गेले आणि त्या पदावर अधीक्षक म्हणून या पदावरून ते सेवानिवृत्त झाले. आणि हे असताना सामाजिक चळवळीमध्ये ते खूप अग्रेसर होते. तसा लहानपणापासून त्यांना गाण्याचा छंद होताच आणि गाण्याच्या छंदामधूनच ते सामाजिक चळवळीमध्ये, बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीमध्ये एकनिष्ठ राहिले. असे हे व्यक्तिमत्व अरुणजी शेंडे सर यांना या वाढदिवसानिमित्त त्यांचं आरोग्य निरोगी सुदृढ असे लाभो अशी मंगलकामना देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेला आहे. तेव्हा त्यांना अभिष्ट चिंतन व्यक्त करण्यासाठी मी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, माजी अध्यक्ष ठवरे गुरुजी, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी यांना मी विनंती करतो की अरुण शेंडे सर यांना भावी आयुष्याच्या मंगलकामना देण्यासाठी पुष्पगुच्छ देऊन, पेढा भरून त्यांचं अभिष्ट चिंतन करा.
बार दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, है मेरी ये आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Arun Bhau, happy birthday to you, happy birthday to you, Arun Bhau, happy birthday to you, Arun Bhau, happy birthday to you, Arun Bhau, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
जा तुम्ही. जा, जा ते. जा. वा. भटकर साहेबाला येऊ द्या.
इकडून पाठवा ना.
जा ना.
हा, ठीक आहे.
स्टेशनमध्ये घ्या. स्टेशनमध्ये. हां, ठीक आहे. चला. चला, ओके. ठीक आहे. हो. व्हिडिओ चालू आहे.
या पुढे पुढे आपण कोणाचा
मी राहिलो, मी. एक मिनिट, मी राहिलो.
गाणं राहिलं ना.
अरुण भाऊ, तुम्ही खरं करा 100 वर्षाचा. अरुण भाऊ, तुम्ही करा 100 वर्षाचा. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. अरुण भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.